या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पेठवडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश स्कूलमध्ये विश्वविक्रमी शिवचरित्र पारायण सोहळ्याची भव्य सुरुवात आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते झाली. शिवचरित्र पारायणातून शिवरायांच्या विचारांची जपणूक आणि पुढील पिढीत राष्ट्रभक्तीची प्रेरणा निर्माण होते, असे आमदार माने यांनी सांगितले. मुख्याध्यापक राजेंद्र माने यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमांचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शिवचरित्रातील आदर्श बिंबवणे व वाचन संस्कृतीला चालना देणे हा आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवमूर्ती व शिवचरित्र ग्रंथाची पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात पारायणस्थळी आणण्यात आली. सात दिवस चालणाऱ्या या पारायणात पंधराशेहून अधिक विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी सहभागी झाले आहेत. विश्वविक्रम नोंदणीसाठी ग्लोबल बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशियन पॅसिफिक बुक ऑफ रेकॉर्डचे डॉक्टर महेश कदम प्रत्यक्ष उपस्थित राहून निरीक्षण करत आहेत. कार्यक्रमाला विजयसिंह माने, प्रवीण यादव, विविध शैक्षणिक संस्थांचे प्रमुख व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. भगवे उपरणे, भगवी टोपी, भव्य डिजिटल सजावट आणि जय जयकारामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता.